कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात भेंडवडे येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शरद सहकारी साखर कारखान्याविरोधात ग्रामस्थांचा संताप अनावर झाल्याची घटना घडली आहे. कारखान्याकडून मळी मिश्रित व काळं पाणी परिसरातील नदीत सोडण्यात येत असल्याचा आरोप करत भेंडवडेसह शेजारील गावातील ग्रामस्थांनी थेट कारखान्यावर धडक मोर्चा काढत दगडफेक केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. भेंडवडे परिसरातील नदी व पाणवठ्यांमध्ये कारखान्यातून सोडण्यात येणाऱ्या मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी प्रदूषित होत असून याचा थेट परिणाम शेती, जनावरांचं पाणी तसेच नागरिकांच्या आरोग्यावर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत ग्रामस्थांनी यापूर्वी अनेक वेळा कारखाना प्रशासनाला लेखी व तोंडी सूचना दिल्या, मात्र यानंतरही कारखान्याकडून सांडपाणी सोडणं सुरूच राहिल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थांनी कारखान्यावर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी वाद वाढत गेला आणि काही ग्रामस्थांनी थेट कारखान्याच्या दिशेनं दगडफेक केली. या प्रकारामुळे काही काळ कार कारखान्याचं कामकाजही बंद पडलं. परिस्थिती चिघळत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या उपस्थितीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली व तणाव निवळला. दरम्यान या घटनेनंतर कारखाना प्रशासनाकडून काही दिवसात याबाबत योग्य निर्णय घेऊन प्रशास प्रदूषणासंदर्भात ठोस उपाययोजना केल्या जातील अशी माहिती समोर आली आहे. मात्र ग्रामस्थांनी कारखान्याकडून ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पर्यावरण प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.
लोक येऊन त्यासनी म्हणजे पत्र दिलं. दोन महिने येऊन विषय चाललाय. आज बंद करतो, उद्या बंद करतो, रोजचा दिवस येईल तो सारखा आहे.
जवळजवळ दहा लोक आहेत आता.
पाण्याचा व्हिडिओ दाखवा पाहिजे साहेब.
आणि कमीत कमी एक शंभर ते दीडशे लोकांच्या गावी झाल्या.
हे बा- बाकीचे एक तो बोलतो बोलतोय तो.
बोरला बोरला पाणी खराब, विहिरीला पाणी खराब, नदीला पाणी खराब. जिथं आमच्या गावचं मोटर आहे तिथंच बरोबर त्यांच्या अं, कारखान्याचं पाणी येतं.
साहेब साहेब एक लाख रुपये गेले परवा माझे.
सुशील बंदेकर साहेब, अ, त्याचबरोबर प्रदूषण नियंत्रक मंडळाचे अ, साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि आमच्या गावकऱ्यांचा असणारा जो प्रश्न होता मळी मिश्रित अ, होणाऱ्या प्रदूषित पाण्याचा, तर तो प्रश्न बंद करतोय अशा प्रकारचं लेखी स्वरूपातील आश्वासन कारखाना प्रशासनानं दिलं. यासाठी मोठं योगदान अ, मेमाने अ, साहेब यांनी अ, दिलं असं मला म्हणावं लागेल, कारण त्यांचं काम कायदा.